नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत करत असताना आजचा व्हिडिओचा विषय उन्हाळी हंगामातील भेंडी पिकामध्ये आपल्याला उत्पादन घेत असताना थ्रिप्सचा प्रादुर्भाव असेल, भुरी आणि डावणीचा प्रादुर्भाव थांबवून चांगलं उत्पादन आपल्याला चांगलं भेंडीचं कसं घेता येईल त्या संदर्भामध्ये आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी भेंडीच्या पिकामध्ये उभे असताना माझ्यासोबत शेतकरी आहेत, त्या शेतकऱ्याचं नाव मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
संतोष तानाजी पालखेडे, राहणार पिंपळगाव गरुडेश्वर, तालुका जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर?
8329553080.
आपलं हे किती दिवसाचं पीक आहे भेंडीचं लागवडीपासून?
लागवडीपासून आता हे झालं आहे जवळजवळ 40-50 दिवसाचं.
50 दिवसाचं.
हो.
50 दिवसामध्ये 1-2 तोडा झाला असेल तुमचा?
हो, 3 तोडे झाले.
3 तोडे झाले.
हो हो.
किती क्षेत्र आहे साधारणतः?
हे 3.5 एकर क्षेत्र आहे आपलं.
बरं, मग एक साधारणतः डॉक्टर किसानला तुम्ही कधीपासून ओळखता?
डॉक्टर किसानना मी 2 वर्षापासून ओळखायला सुरुवात झाली आमची, म्हणजे आम्ही मित्रच होतो, पण त्याच्यानंतर आम्हाला कळालं की हे यांचं मार्गदर्शन चांगलं आहे, तर आम्ही ह्यावेळेस त्यांच्याकडनं भेंडीला मार्गदर्शन घेतल्यानंतर आम्हाला कमी वेळात म्हणजे व्यवस्थित उत्पन्न भेटलं आणि सेटिंग वगैरे भेंडीची जी वाढ असते ती वाढ झाली नाही आणि सेटिंग वगैरे चांगली झाली आणि भेंडीचं उत्पन्न पण आम्हाला चांगलं भेटते.
बरं,
म्हणजे आत्ता 50 ते 60 दिवसात 3 खुडी झालीत आमची भेंडीची.
50 दिवसाचा प्लॉट झाला आपला, तिसरा तोडा झाला तुमचा.
हो हो,
एकंदरीत दुसरा एक प्रश्न तुम्हाला महत्त्वाचा असा असेल की गेल्या अनेक वर्षापासून तुम्ही शेती करताय आणि पिंपळगाव गरुडे शहर असेल, आपलं गणेशगाव गिरणारे हा जो भाग आहे, शेतीमध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांनी वेगवेगळ्या क्षेत्रात प्रावीण्य मिळवलं आहे.
बरोबर.
पण तुम्ही डॉक्टर किसानकडे आल्यानंतर तुम्ही करत असलेली शेती आणि तुम्ही करत असलेला खर्च याच्यातली तफावत आणि पिकामधली तफावत याचा काय बदल जाणवला तुम्हाला?
भरपूर बदल जाणवला. पहिल्यांदा कसं आम्ही शेती करायचो, मोगाम खतं घालायचो आणि ते खतं म्हणजे कोणते खतं केव्हा कसे घालायचे याचं नॉलेज नव्हतं, त्यामुळे आमचा खर्च पण व्हायचा. पण आता जसं Doctor Kisan यांच्या मार्गदर्शन लाभलं तर आम्हाला कमी खर्चात उत्पन्न आमचं वाढले आणि त्यामुळं आम्हाला बेनिफिट चांगले होत आहेत.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याची प्रतिक्रिया तुम्ही जाणून घेतली. अजूनही आपण शेतकऱ्याकडे जाऊ, परंतु आपला जो व्हिडिओचा विषय आहे की उन्हाळी हंगामामध्ये या टेम्परेचरमध्ये अवकाळी पावसात असेल, जो काही भेंडी रोगावर येणारे 2-3 रोग जे प्रामुख्याने असतील की जे फळ असतं ते फळ वाकडं होणं असेल, त्याचप्रमाणे भुरी रोगाचा प्रादुर्भाव असेल आणि त्यामुळं आपल्याला कमी उत्पादन मिळणं आणि थ्रिपचा प्रादुर्भाव, पांढरी माशीचा प्रादुर्भाव यासाठी आपण वेळोवेळी कोणत्या कीटकनाशकांच्या फवारण्या केल्या पाहिजे. आपण जे आता फोटो बघतोय, फुलं लागतायत, कळ्या लागतायत, तिसरा तोडा या ठिकाणी झालेला आहे. मग अशा वेळेस एकरी आपल्याला का त्या ठिकाणी 100 कॅरेटपर्यंत उत्पादन मिळू नये, मग त्यासाठी आपण काय केलं पाहिजे? जसंही फुलं लागायला सुरुवात होते 35-40 दिवसाला, त्यावेळेस जमिनीतून एकरी 1 लिटर हॅपी न्यूज, 5 किलो 060 20, 500 ग्रॅम बोरान आणि त्याच वेळेस वरतून आपल्याला 3 गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत.
पहिली गोष्ट त्या ठिकाणी थ्रिप्स आणि पांढरी माशी, जशीड ज्याला आपण म्हणतो, हिरवे तुडतुडे असेल, पांढरी माशी असेल, थ्रिप्स असेल, या सगळ्यांवर एकच रामबाण उपाय आपण काय केला पाहिजे त्या ठिकाणी फवारणी करत असताना टाटाचं क्लास्टो एकरी 200 ग्रॅम किंवा BSFचं इफेकॉन एकरी 360 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करून घ्या. ज्या वेळेस तुम्ही एकरी 1 लिटर हॅपी न्यूज 060 20 500 ग्रॅम बोरान हे देताय, त्याच्यानंतर 6व्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची. जास्तीत जास्त सेटिंग, कळ्यांची संख्या जास्तीत जास्त मिळवण्यासाठी 200 लिटर पाण्यामधून आर्या 500 मिली 052 34 500 ग्रॅम बोरान 100 ग्रॅम. त्यानंतर जसंही तुमचं पीक 50 दिवसाला 45-50 दिवसाला पहिला तोडा येतो, लगेच तिसऱ्या चौथ्या दिवशी दुसरा तोडा येतो. 60, 65, 70 दिवसाला तुम्हाला भरघोस उत्पादन जर मिळवायचं असेल तर त्या ठिकाणी जर ड्रिपच्या माध्यमातून तुमची भेंडी उत्पादन असेल किंवा लागवड असेल अशा पद्धतीने या भेंडीची हाईट कमीत कमी 4.5 फूट झाली पाहिजे. आणि ही 4.5 फूट हाईट होत असताना आपल्याला जास्तीत जास्त उत्पादन कसं मिळवता येईल त्यासाठी आपल्याला 55-60 दिवसाला एक स्लरी द्यायची आहे. त्या स्लरीमधून एकरी 5 लिटर फोस्ट्रोक 50 किलो सिंगल सुपर फॉस्फेटची निवळी आणि 4 किलो गूळ अशी एक स्लरी 55, 60, 65 दिवसाच्या दरम्यान देऊन घ्यायची. त्याच दरम्यान तुम्हाला भेंडी एकसारखी लांब कशी राहील, हिरवीगार कशी राहील, आकर्षक रंग कसा राहील त्यासाठी वेगो मास्टर 500 मिली, टेक्याल 500 मिली आणि बोरान 100 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी देऊन घ्यायचा आहे. संतोषजी, एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारतो की इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तुम्हाला जो अनुभव आला याबद्दल तुम्ही इतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
माझं एवढंच म्हणणं आहे की मोगाम खतं वगैरे टाकून जमिनीची प्रत ढासळू नका आणि किसान यांच्या मार्गदर्शनाखाली जर तुम्ही आलात तर तुम्हाला कमी वेळेत आणि कमी खर्चात व्यवस्थित उत्पन्न भेटेल असं मी तुम्हाला सर्वांना सांगतो.
नक्कीच खूप चांगला सल्ला तुम्ही दिला. टोमॅटोमध्ये देखील तुम्ही वेळोवेळी मला फोन करून मार्गदर्शन घेतलं. अति पावसामध्ये तुम्हाला त्या ठिकाणी गेरवा असेल, काही फवारण्या मी सांगितलं त्याबद्दल तुम्हाला रिझल्ट आला आणि त्यामुळे तुम्ही हा भेंडीचा पूर्ण 3 एकर 3.5 एकरचा प्लॉट डॉक्टर किसानकडे रजिस्टर केला.
बरोबर बरोबर हो हो रिझल्ट भेटले. प्लॉट मी बरोबर आहे.
काही खूप मोठी फी तुम्ही भरली नाही, परंतु जे वेळापत्रक येतंय ते फॉलो करत आला.
नाही नाही.
आज 50 दिवसापर्यंत त्याचं फळ तुम्हाला दिसतंय नक्की.
हो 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 हो.
आणि 100 दिवसापर्यंत 120 30 म्हणजे 180 दिवसापर्यंत हा प्लॉट चालवायचा आहे. आणि नक्की शेतकरी मित्रांनो, मे महिन्यामध्ये हा तुम्ही व्हिडिओ बघणार आहात. जूनच्या 10-12 तारखेला परत एकदा ही जी हाईट आहे इथं 4.5 फुटापर्यंत या भेंडीची हाईट असेल आणि ही भेंडी त्यावेळेस देखील सुरू राहील. आणि त्यावेळेस कसं उत्पादन या शेतकऱ्याने घेतलं, एकरी किती उत्पादन घेतलं, हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी देईलच. आता आपण आलो होतो वेगो मास्टर टेक्याल बोरांपर्यंत. भुरी रोगासाठी तुम्हाला दर 10 दिवसाला डावणी मिल्डू आणि भुरी रोगासाठी दर 10 दिवसाला 2 फवारण्या तुम्हाला सांगतो. त्यातमधली पहिली फवारणी ज्यावेळेस सूर्यप्रकाश चांगला असेल, ढगाळ हवामान नसेल, त्यावेळेस तुम्हाला फवारणी घ्यायची आहे. नीट लक्षात घ्या, ॲक्रिशिवा 100 मिली किंवा लुना 100 मिली 200 लिटरला. जर ढगाळ हवामान असेल, सकाळचं दव पडतंय, बारीक पाऊस येतोय, अशा वेळेस स्कोर 100 मिली, फॉलिक्युअर 100 मिली, सल्फर 100 मिली असं स्प्रे घ्या. कीटकनाशकांच्या फवारण्या सांगितल्या. अळीचा प्रादुर्भाव असेल त्या ठिकाणी तुम्ही ट्रेसर 200 लिटरला 50 मिली किंवा एक्सपोनस एकरी 34 मिली असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी घेऊ शकतात. स्लरीचा वापर असेल, त्याचप्रमाणे खतांचं नियोजन, NPK ज्याला मुख्य अन्नद्रव्य आपण म्हणतो, मग त्यामध्ये तुमचा फॉस्फरस असेल, त्यामध्ये पोटॅश असेल, त्यामध्ये नायट्रोजन असेल, दुय्यम अन्नद्रव्यामधलं कॅल्शियम, नायट्रोजन, कॅल्शियम आणि मॅग्नेशियम सल्फेट याचा वापर आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं झिंक आणि बोरान. त्या ठिकाणी डॉक्टर किसानचा एक फॉर्म्युला तुम्हाला सांगतो जो द्राक्ष शेतीमध्ये आपण वापरतो. भेंडी असेल, तुमचा टोमॅटो असेल, तुमचं वांग पीक असेल, पीक सुरू झाल्यानंतर चौथा पाचवा तोडा, अगदी पावसाच्या तोंडावर पाऊस सुरू व्हायच्या 8 दिवस अगोदर जर तुम्ही हे 5 अन्नद्रव्य एकत्र 24 ते 48 तास भिजून घेतले, त्यामध्ये क्रमांक 1 25 किलो मॅग्नेशियम सल्फेट, क्रमांक 2 10 किलो झिंक सल्फेट, क्रमांक 3 1 किलो बोरान, क्रमांक 4 1 लिटर प्लॅटिनम ज्याच्यामध्ये फुलविक आहे, ॲमिनो आहे, इतर अन्नद्रव्य आहेत, क्रमांक 5 त्या ठिकाणी तुम्हाला गूळ घ्यायचा आहे किंवा ऊसाचा रस 5 लिटर घ्यायचा आहे. गूळ 3 किलो किंवा ऊसाचा रस तुम्ही 5 लिटर घेऊ शकतात. हे एकत्र 24 ते 48 तास जर भिजून दिलं तर जमिनीतील ऑर्गॅनिक कार्बन आणि तुमचं पीक संपल्यानंतर लगेच 10 दिवसात तुम्ही त्याच पेपरवर दुसरं पीक जर लावलं तर तुम्हाला कुठल्याही पद्धतीत अडचणी येणार नाही. हा डॉक्टर किसानचा खूप महत्त्वाचा फॉर्म्युला. 5 अन्नद्रव्य जे मी तुम्हाला सांगितलं त्यामध्ये नंबर 1 मॅग्नेशियम सल्फेट, नंबर 2 zinc sulphate, number 3 boron 1 kilo, number 4 zinc sulphate. नीट लक्षात घ्या, magnesium sulphate, zinc sulphate, boron, गूळ आणि त्याच्याबरोबर प्लॅटिनम 1 लिटर असे 5 अन्नद्रव्य एकत्र 24 ते 48 तास भिजून ड्रिपच्या माध्यमातून एकरी ते प्रमाण जर देऊन घेतलं, अतिशय कमी खर्चामध्ये तुमची जमीन सुपीक होणार, जमिनीमध्ये ऑर्गॅनिक कार्बन वाढणार, त्याचप्रमाणे जीवाणूंची संख्या वाढून आपल्या उत्पादनामध्ये वाढ होणार. आजचा हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. भेंडी पिकामध्ये प्रामुख्याने थ्रिप्स असेल, हिरवे तुडतुडे असेल, त्यासाठी वेगवेगळ्या फवारण्या काय करायच्या, त्यासाठी तुम्ही चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. खाली डिस्क्रिप्शनमध्ये जे डॉक्टर किसानचे नंबर दिले तिथं संपर्क करून आपल्या पिकामधील अडचणी तुम्ही त्या ठिकाणी दूर करू शकतात. व्हिडिओ आवडल्यास तो लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.